नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन प्रवासामध्ये. तर आज प्रवास जो करणार आहोत तो करणार आहोत Dharashiv ते Surat. आणि गाडीचा टायमिंग जो आहे तो सांगितला आहे त्यांनी साधारण 12च्या आसपास गाडी आहे आपली. तर बघूया, आता टाईम झाला आहे 10 वाजून 9 मिनटं. आणखीन आपल्याकडे अजून 2 तास आहेत, तोपर्यंत काहीतरी टाइमपास करूया. फायनली मित्रांनो गाडी आलेली आहे आपली आणि ती जी गाडी आहे आपली ती असणार आहे अशोक लेलँडची. बघू शकता तुम्ही इथं. आणि ह्या गाडीचं सीटसुद्धा खूप स्पेशल आहे, ते बघा तुम्ही इथं दिसत असेल, मी आतमधून दाखवणारच आहे तुम्हाला. आणि संपूर्ण प्रवास आपला ह्या गाडीबरोबर होणार आहे. ह्या गाडीचा जो मार्ग आहे तो असणार आहे नाशिक मार्गे आणि ह्याच्यानंतरची जी गाडी आहे ती आहे छत्रपती संभाजीनगर मार्गे. आणि तुम्ही गाडीचं सीट बघा एकदा, चालक दादांचं सीट बघा कसलं केलेलं आहे भारी. बऱ्याच दिवसापासून हा प्रवास आपला पेंडिंग होता आणि फायनली आपण तो आज प्रवास करणार आहोत. तर मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सांगा मला कसा होतोय प्रवास. मी सांगणार आहे तुम्हाला कसा होतोय प्रवास, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता माहिती नाही किती मोठा व्हिडिओ होणार आहे, का एक पार्ट होईल का दोन पार्ट होईल, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. बाकी गाडी अशोक लेलँड असल्यामुळे पूर्ण विश्वास आहे आपल्याला त्याच्यावरती. आणि आता माहिती नाही किती आपल्याला जवळजवळ 600 प्लस आपण किलोमीटर कव्हर करणार आहोत ह्या गाडीमध्ये. पण ह्या गाडीमध्ये एवढा कंटाळा नाही येणार. जो आपण सांगली ते शेगाव प्रवास केला होता त्याच्यामध्ये जशी आपली हालत झाली होती तशी ह्या गाडीमध्ये हालत होणार नाही, कारण की तुम्ही सीट बघू शकता. पण मला वाटत नाही की मला पुढं जागा भेटेल, कारण की ह्याच्यामध्ये 2 चालक आणि 2 वाहक बरोबरच असणार आहेत गाडीमध्येच. बघूया काय होतं, जे काय होईल ते तुम्हाला पुढं पाहायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता या गाडीचं सीट कसं आहे. पहिल्यांदा अशी गाडी बघतोय, फुल एकदम बेडच केलेलं आहे गाडीमध्ये. माझा असा विचार आहे की आपण नाशिक मार्गे ह्या गाडीने प्रवास करणार आहोत Surat पर्यंत आणि Surat पासून जेव्हा कुठं मी प्रवास करेल येताना आपण मग छत्रपती संभाजीनगर मार्गे येऊ, असा विचार आहे माझा. बघूया काय होतं, पण ह्या गाडीने आपण शेवटपर्यंत जाणार आहोत. एकदा सीट बघा आणि गाडी फुल पॅक झालेली आहे. असं वाटतं की काच अजून थोडीशी क्लीन पाहिजे होती. बघू शकता तुम्ही. आपण करूया काहीतरी ॲडजस्टमेंट, थोडा तरी फरक जाणवत असेल काचेमध्ये. ओके, कारण की खूप लांबचा प्रवास आहे आणि जर व्ह्यू नाही दिसला व्यवस्थित तर मग मजा काय प्रवासामध्ये, बरोबर का नाही?
आपली सोय केलेली व्ह्यूची आणि तुम्ही बघू शकता घामून झालोय. आपल्याला प्रॉब्लेम एक आहे की आता जो म्हणजे 4 आहे त्याच्यामध्ये, 2 चालक 2 वाहक आहेत आणि कंडक्टर दादा म्हणले की हे तर सगळे चारीच्या चारी पुढं असणार आहेत, त्यामुळे बघूया कसं होतं काय. थोडंसं ॲडजस्ट केलं त्यांनी तर ठीक आहे, नाहीतर मग आपण मागे जाऊन बसूया. आपल्याला काय प्रवास कव्हर करायचा, आपल्याला रूट कव्हर करायचा आणि जेव्हा वाटेल की आपल्याला बाबा पुढचा सीन घ्यायचा तेव्हा आपण इथं येऊ, आहे का नाही. फक्त आपल्याला जे सीट उरलं आहे ते एकदम एंडचं उरलेलं आहे. आहे येडशी टोल प्लाझा. आता आपण आलो येडशीमध्ये आणि टाईम झाला आहे बघा, पहिलं स्टॉप आहे आपलं हे. 12:45 झालेत बरोबर. 12चा टायमिंग आहे गाडीचा निघण्याचा ह्याच्यामधून धाराशिवमधून. ते आहे येडशीचं बस स्थानक आणि आता आली एक आली MG ग्रुपची. ह्या गाडीविषयी जर सांगायचं झालं, आपण आता हिरकणीचा ब्लॉग केला पुणे ते मुंबईपर्यंत, पण मला असं वाटतं की ती जी आता हिरकणी आपण बनवलेली आहे त्याच्यापेक्षा ह्या गाडीला जर अगोदर हिरकणी केलं असतं ना खूप फायद्यामध्ये झालं असतं, कारण की ह्या गाडीचे जे सीट्स आहेत ते खूप कम्फर्ट आहेत आणि खूप आरामदायी सीट्स आहेत. इथे दिसत असेल तुम्हाला पुशबॅक बघायचं किती होत आहे आणि स्पेस पण भरपूर आहे याच्यामध्ये. ही गाडी मला जास्त आवडते बघा, ही एक गाडी आणि आपली सीटर स्लीपर आणि आपली साधी लालपरी. हिरकणी जी होती आपली ती अगोदरची खूप छान आहे, पण त्याच्यामध्ये जर आणखीन आणि त्याच्यामध्ये चार्जिंगची सुविधा केली तर आणखीन छान होईल. तर निघतोय आता आपण, आपला निघण्याचा टाइम आहे 12:47. आता याच्यानंतर आपल्याला कोणतं लागणार आहे? याच्यानंतर लागणार आहे ते येरमाळा लागणार आहे.
इथून जार घेणार आपण पाण्यासाठी. म्हणजे काय होतं, पाण्यामध्ये बदल होतो ना, आता इकडचं पाणी वेगळं, तिकडचं पाणी वेगळं, आणि यांचं डेली अपडाऊन आहे, त्याच्यामुळं पाण्यामध्ये बदल झाला की परत ते आजारी पडणं म्हणजे त्रास होणं, त्याच्यापेक्षा असे जार भेटतात. मी म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहिलं, मी बऱ्याच सीनमध्ये बघितलं की जास्त तर चालक वाहक म्हणजे असं जारच घेतात. येडशीनंतर आता आपण येरमाळ्यामध्ये आलो आहोत. आता आपल्याबरोबर वाहक दादा आहेत, तेच आपल्याला सांगतील.
एक सुप्रसिद्ध येडेश्वरीचं मंदिर आहे आणि चैत्री पौर्णिमेला इथं खूप मोठी यात्रा भरते दरवर्षी. यात्रेमध्ये आपले पाहायचं म्हणलं तर कुस्त्याचे फळं असतात, कुस्त्याचा कार्यक्रम, तमाशाचे कार्यक्रम असतात आणि जे प्रसिद्ध गाणं आहे की कवडी आंब्याच्या झाडाला ग, हे आंब्याचं झाड सुद्धा ह्याच ठिकाणी पाहायला भेटते आपल्याला. दरवर्षी चैत्री पौर्णिमेला म्हणलं खूप मोठे यात्रा भरते म्हणलं.
नाशिक तुळजापूर. आता आपण भूममध्ये आलेलो आहोत आणि भूममध्ये गाडीचा येण्याचा टायमिंग आहे बघू शकता 1:49. एक 10-15 मिनटं थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतात, तसं काय एवढं हे नाही. आता याच्या पुढे आपल्याला लागणार आहे जामखेड, आष्टी, कडा आणि मग Nagar. आणि नगरनंतर नगरनं आपण शिर्डी रोडनी सिन्नरला जाणार, सिन्नरवरनं नाशिक, नाशिकवरनं पुढे मग अगोदरच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो मी की आपलं पुणे ते आपण बार्शी प्रवास केला होता आणि आपल्याला ती मुंबई धाराशिव गाडी भेटली होती. त्याचं सीटसुद्धा सेम असंच होतं स्लीपर. आणि म्हणलं होतं यार किती छोट्या रूटसाठी आपल्याला ही गाडी भेटली. तेव्हा बोललो होतं की मी अशी जर लॉंग रूटला आपल्याला गाडी भेटली तर मजाच मजा आहे. त्यामुळे आता बघा तुम्ही एकदम मस्त रूट भेटला आहे मला धाराशिव Surat. योगायोगाने हा रूट होता आपला, कारण की मी दुसऱ्या प्रवासासाठी आलो होतो सोलापूरला, जे की श्रीशैलम आपण प्रवास करणार होतो, पण ती गाडी नेमकी आजच बंद झाली, त्यामुळे तो प्रवास काय आपला होऊ शकला नाही. आणखीन एक डोक्यामध्ये ठेवलं होतं की जर श्रीशैलम गाडी आपल्याला नाही भेटली तर आपण धाराशिव ते Surat प्रवास करायचा. त्यामुळे मग मी तिथून सोलापूरवरून धाराशिवला आलो. मग 12ची गाडी आपल्याला भेटली आणि माहिती होतं की साधी गाडी आपल्याला धाराशिव ते Surat, पण हे सीट भेटेल ही अपेक्षा नव्हती केली. आणि याच्यामध्ये सुद्धा दोन वाहक दोन चालक असणार आहेत आणि सोबतच असणार आहेत, त्यामुळं त्यांना पण हे सीट लागणार आहे. जेव्हा त्यांना गरज असेल, जेव्हा त्यांना आराम करायचा असेल तेव्हा मी मागे जाऊन बसेल, पण तोपर्यंत आपण प्रवासाचा आनंद घेऊया. आणि आणखीन एक गाडी आहे ती होती 1 वाजताची, ती गाडी होती बीड छत्रपती संभाजीनगर मार्गे Surat ला जाणारी, चाळीसगाव वगैरे. पण माझा असा विचार आहे की तो जो रूट आहे तो आपण येताना कव्हर करूया, पण जाताना हा रूट कव्हर करूया. त्यामुळे अपेक्षा करतो की तुम्ही सुद्धा हा प्रवास एन्जॉय करत असाल. भावांनो, जर तुम्हाला गाडी आवडली असेल, आपला प्रवास आवडत असेल तर लाईक नक्की करा. तर आता मस्तपैकी असं खेडेगावातनं चालल्यासारखा रूट आहे. या गाडीचा जो तिकीट दर आहे धाराशिव ते Surat तो असणार आहे 785 रुपये आणि महिलांसाठी तेवढंच हाफ तिकीट असणार आहे, त्याच्या निम्मा असणार. तर एन्जॉय करा प्रवास. आता आपण पाथरूडमध्ये आहोत आणि टाईम झाला आहे 2:24. एक चहा घेऊया जरा. चालक दादा, वाहक दादा सगळे उतरलेत, ते म्हणले चहा घेऊ, चला चहा घेऊया. हे आपले दोन्ही बसलेले आहेत शेजारी शेजारी, ते चालक दादा आहेत. आता हे गाडी सिन्नरपर्यंत घेऊन जाणार, सिन्नरच्या पुढं तुम्ही कंटिन्यू Surat पर्यंत. हे वाहक दादा आहेत आणि हे पुढं कंटिन्यू मग सिन्नर नंतर हे पुढं Surat पर्यंत. दोन वाहक आणि दोन चालक.
उस्मानाबादला, बेंगलोरला आहे ती चार, बोरिवलीला आहेत चार, मुंबईला आहेत चार.
हा होते ना. सीटर स्लीपर नाही का आपल्याला?
नाही चालत नाही गाडी.
हा का, thank you. हा जो रस्ता आहे तो आहे भूम ते जामखेडपर्यंत. मी तर जामखेडपर्यंत आलोय Nagar पासून, तर असाच रस्ता आहे. म्हणजे आता जशी गाडी चालली आपल्या रस्त्यावरून सेम तसा रस्ता पूर्ण तुम्हाला Nagar पर्यंत भेटेल. पण बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता की कामं चाललेली आहे तिकडं. जसं की आता आपण विदर्भामध्ये गेलो होतो तर भरपूर सारे रस्ते सगळे सिमेंटचे झालेत. त्याच्या अगोदर जेव्हा गेलो होतो तेव्हा रस्त्याची कामं चालू होती, तसेच आता इकडे पण कामं चालू आहे. म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता की सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत.
खर्ड्याचं बसस्थानक आहे. आपण आलोय जामखेडमध्ये आणि टाइम झालाय 3 वाजून 31 मिनिटं, 3:30 वाजलेत. बघू शकता इकडे पण बांधकाम सुरू केलेलं आहे जामखेडच्या बसस्थानकाचं. हे बघा, तर दादांनी आपल्याला भजी ऑफर केली.
त्यांना उपवास आहे.
आता आपण आलेलो आहोत कडामध्ये आणि टाइम झालाय 4 वाजून 27 मिनिटं. मी तुम्हाला टाइम का सांगतो तर आता समजा आता ही गाडी धाराशिववरनं Surat ला चालली आणि आता Nagar मध्ये पोचली 17:38ला. जर तुम्हाला प्रवास करायचा असेल ह्या गाडीने तर तुमच्या टायमिंग लक्षात राहावा, म्हणजे किती वाजता गाडी Nagar मध्ये आली वगैरे वगैरे. म्हणजे हीच गाडी नाही तर सगळ्या गाड्यांचा मी टायमिंग सांगतो. कधी प्रवास केला तर तुम्हाला त्याच्यासाठी उपयोगी पडेल म्हणून मी टाईम सांगत असतो. तर आता आपण आलोय तारकपूरमध्ये आणि आपली गाडी आता डिझेल भरायला चालली. तोपर्यंत आपण काहीतरी खाऊन घेऊया. सकाळी तेवढं धाराशिवमध्ये नाश्ता केला होता, त्याच्यानंतर आपले जे चालक दादा आहेत त्यांनी भजी वगैरे घेतली होती. आपली गाडी आणि इथं जुगाड चाललाय आपला लाईटीचा. ही गाडी आहे वसमत परभणी, पुण्याला चालली आपल्या छत्रपती संभाजीनगर ते राजगुरुनगर. तर निघतो आता आपण तारकपूर बसस्थानकामधून. एक 10-15 मिनिटं आपली गाडी थांबली होती. एक नाश्ता वगैरे, चहा पाणी वगैरे. आणि आता टाइम किती झालाय, 6:30 वाजलेत. तर आता हे आलं आहे राहुरी. हे बघा राहुरीचं बसस्थानक. टाइम झालाय 7 वाजून 40 मिनिटं.
करता हो, गाड्या बाहेर जाणार आहे, इंटरस्टेट गाड्या. हा. अहो, तुम्हाला एकदा हे केलं का चार बघणारे म्हणते ते आज काल गाडीला थांबले होते, आज का थांबत नाही? आमच्या गाडीला कारखान्याचा स्टॉप नाही. इथं जिथं तुम्हाला स्टॉप आहे तिथं गाडी थांबते, तिथं उतरा, दुसऱ्या गाडीत जावा पुढे. तुम्ही Surat गाडी चाललेली आहे, तुम्ही गाडी कुठे चालली बघा की, बाकीच्या थांबतात मग.
गाडी बघ ना कुठे चालली.
बाकीच्या गाड्याला स्टॉप असेल, ह्या गाडीला नाही थांबा म्हणून सांगालो ना आम्ही.
हे आलं आहे लोणी बसस्थानक आणि टाइम बघू शकता 8:30 वाजलेत. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत संगमनेरच्या अलीकडे आहोत आणि गाडी आपली जेवायला थांबली हॉटेल शबरीपाशी. आणि तुम्ही पाहू शकता ही आपली गाडी Dharashiv Surat आणि इथे एक लागली ही आहे नाशिक श्रीगोंदा. ही गाडी आहे सोलापूर नाशिक. अरे करमाळा मार्गे येते, करमाळा Nagar. तर मंडळी जेवण वगैरे झालंय आपलं, मी फक्त डाळ खिचडी घेतली होती आणि आता टाइम झालाय बघा 9:30 वाजलेत. आता लोणीमध्ये उभा होतो, आता आपल्याला संगमनेर लागेल आणि सिन्नरमध्ये आपला क्रू चेंज होईल, तो तुम्हाला पाहायला भेटेलच. बाकी उद्या पण आपल्याला एक जर्नी करायची, म्हणजे 4 दिवसांचा पास आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर पुढचा पण प्रवास करायचा आपल्याला, त्यामुळं एनर्जी पाहिजे आपल्याला. मग जेवढं शक्य आहे तेवढं थोडंफार थोडंफार का होईना पण आराम करणार आहोत आपण. आता आपले चालक दादा वगैरे बसलेले आहेत, तर चला मग निघूया. तर आता आला आहोत आपण संगमनेरमध्ये आणि टाइम झालाय 10 वाजलेत बरोबर. संगमनेरचं बस स्थानक एकदम मस्त सिटिंग वगैरे बघू शकता तुम्ही, बसण्यासाठी खूप छान प्रकारे व्यवस्था केलेली. 10 वाजता गाडी संगमनेरमध्ये येते.
त्यांचे एक एक दीड दीड तासाची वेळ.
तर आला आहोत आता आपण सिन्नरमध्ये आणि हे बघा सिन्नरचं बस स्थानक सेम त्याच्यासारखंच आहे जसं संगमनेरचं बस स्थानक होतं, सेम तसंच आहे. आता इथं आपले चालक दादा आणि वाहक दादा बदली होणार, इथून डायरेक्ट Surat पर्यंत दुसरे चालक दादा आणि वाहक दादा असणार आहेत. आता तुम्ही पाहिलं असेल, त्यांना भेटले पण आहेत, तुम्ही बघितलेलं पण आहे. त्याच्यामुळं बाकी गोष्टी आता मी तर काय पुढं बसणार नाहीये, मी मागेच बसणार आहे. आता जे दुसरे चालक दादा आहे ते तिथं झोपणार. आता ही जागा त्यांची आहे, आता इथं बसतील ते. आणि टाइम सांगायचं राहिलं तुम्हाला, आपण आता सिन्नरमध्ये आलोय, तो टाइम आहे 10 वाजून 53 मिनिटं झालेत, म्हणजे 54 मिनिटं झालेत, जवळजवळ 11च वाजलेत आता. आता सगळा अंधारच आहे आणि तुम्ही पाहिलं असेल की रस्ता तर एवढा काही दिसत नाहीये, तरी पण मी प्रयत्न करणार आहे दाखवण्याचा. गेल्या वेळेस जेव्हा मी शेगावला गेलो होतो तेव्हा जरा त्रास झाला मला, कारण की मी पूर्ण जागलोच होतो. अगोदरचे चालक दादांची ड्रायव्हिंग बघितली आणि प्रत्येकाची ड्रायव्हिंगमध्ये काही ना काही फरक असतो. तर आता आपल्या ह्या चालक दादांची आपण ड्रायव्हिंग बघूया कशी आहे. आता हे बसले तिथं आणि दुसरे जे आहे ते आता असणार आहेत कंडक्टर दादा. तर चला मग ते एंट्री करायला गेलेले आहेत. ही गाडी आहे पारनेर नाशिक.
चला तर मग निघूया आणि सुरू करूया आपला पुढचा प्रवास. आता आपल्या कंडक्टर दादांची पण ड्युटी चेंज झाली. जे तिथं बसले त्यांची ड्युटी संपली आणि इथं बसले त्यांची ड्युटी सुरू झाली. हे आलं आहे आता नाशिक रोड. हे आहे महामार्ग बसस्थानक. तर हे बघा, हे आहे महामार्ग बसस्थानक नाशिक विभाग. आणि इथं एक 5 मिनिट आपली गाडी थांबणार आहे. तर जरा फ्रेश होऊया. आता आपले कंडक्टर दादा हे असणार आहेत, हे आता रिटायर्ड झाले. <laughs> तर आता आपण गुजरातमध्ये एंट्री करतोय.
तर मंडळी आत्ता तुम्ही पाहिलं असेल की गाडी चेक होत होती, कारण की गुजरातमध्ये दारू बंदी आहे, त्यामुळे मग ते सगळी गाडी चेक करत होते. आणि आपली ज्या गाडी आहे, आपली GST, आपल्या STकडनं पण पैसे घेतले 200 रुपये. तर असा प्रकार आहे इथं. आणि हे सापुतारा आता जो घाट होता तो एवढा काय दिसत नव्हता, पण तो होता सापुतारा घाट होता. आणि जस्ट आता आलंय जवळ, तर बघूया, कारण की दिसत नव्हतं काय, त्याच्यामुळे मी काय दाखवलं नाही आहे. तरी पण मी जागाच आहे. आणि आता टाईम झाला आहे, आपण जेव्हा गुजरातमध्ये एंट्री केली तेव्हा टाईम बघा 1 वाजून 32 मिनटं झालेत. आणि पहिल्यांदा मी STने गुजरातमध्ये आलेलो आहे. बाकी तुम्ही पाहिलं असेल की मी हैदराबादला गेलेलो आहे, गोव्याला गेलेलो आहे. गोव्याला व्हिडिओ नाही केला, पण गोव्याला गेलेलो आहे मी, तेलंगणा गेलो आहे, बऱ्याच ठिकाणी गेलो होतो, पण आता पहिल्यांदा गुजरातमध्ये आलेलो आहे. बघूया पुढचा प्रवास कसं होतंय ते तुम्हाला पुढं पाहायला भेटेलच. हे उधना आलंय. ओ चला येऊ का मग? चला.
कोणची आहे गाडी?
Surat ची आहे. तर पोहोचलो आहोत मित्रांनो आपण तापी नदीच्या काठावर वसलेल्या Surat मध्ये. गाडी बस स्टँडला नाही जाणार आहे, गाडी आता इकडून अशी बाहेरच जाणार आहे. तर इथं जवळच बस स्टँड इथं समोर. तर हा व्लॉग आपण इथं एंड करूया आणि भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. इथून माझी एक दुसरी जर्नी सुरू होणार आहे, ती तुम्हाला पाहायला भेटेलच पुढच्या व्लॉगमध्ये. आणि दिसत पण होतं, त्याच्यामुळे काय बोललो नाही मी. ठीक आहे, आता बस स्टँड बघूया आपण कसं आहे Surat चं. पहिल्यांदाच आलोय मी Surat मध्ये, पाहूया आपण. आणि नाही तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. टॉयलेट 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 10 रुपये आहे ना?
हिसाब 10 और दो.
10 रुपये आहे ना? 10 रुपये.
हिसाब का 5 है.
टॉयलेट का?
हिसाब संडास का 20.
टॉयलेट का कितना है?
20.
10 रुपये लेते हैं ना?
करके गया यार.
10 रुपये भैया.
10 रुपये में अभी करके गया.